का? हा? काय आहे? कुठं? तिकडं? हे, होईला खरंच हाडळे हाडळ. इकडंच थांबा तुम्ही. ती इकडंच पाहते पहा ना, काय बेकार हाडळे. हे बाय. हा ना, हिरव्या तोंडाचे हाडळे ती इकडं वय. हा ना, इकडं वय. तू काय करते मला पाहू दे, घरात घुसते का?
ते बघा ना, ते तिथंच उभं आहे.
हा ना बाबा, ती इकडंच पाहू राहिली, हसती बी त्या बाय.
मला काय उघडं तुला?
तुम्ही उघडा ठेवला, मी इकडे आलो होतो. ये बाई, इकडे सगळे कपडे काढून ठेवले मी. ती तेवढ्यात हाडळे आली ती. बाबू, ए ती घरामध्ये चालली उलट्या पावली त्या बाय.
उलटा पावली.
ए ती घरात गेली. माऊली, इथंच थांब, मला पाहू दे ती काय करते. ए, ती चालली इकडे इकडे, ती इकडे लवकर, इकडे ना पटकन, इकडे लवकर, लपत लपत या. काय करते कानू? आईला ती लई बेकार हाडळे रे. सफेद साडी घालून आली आज. ही तेव्हा खाली बसली. माऊली कुठे आहे? माऊली लपून पाहतो.